भरतीचे खारे पाणी जोहे परिसरातील शेतीत घुसल्याने मोठं नुकसान झालंय. खारलँड खात्याच्या दुर्लक्षामुळे ही परिस्थिती ओढावली असल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून करण्यात आलाय. कोपर दुतर्फा या खारभूमीच्या स्कीमवर दहा कोटींचं टेंडर निघालं आहे. त्याचप्रमाणे सोनखार उर्नाली स्कीमवर चार पाच कोटींचा टेंडर निघालाय. सर्वसामान्य शेतकऱ्यांची फसवणूक करण्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांना मलिंदा खाण्यासाठी हे टेंडर काढण्यात आलं असल्याचं काशीनाथ पाटील यांनी सांगितलंय. कोपर स्कीमवर कित्येक वेळा लाखो रुपयांची कामं केल्याचं दाखवून बिले काढली जातात, परंतु एकदा पावसाळा आला की पूर्णपणे ती बंदिस्त वाहून जाते. मग पैसा जातो कुठे असा सवाल देखील त्यांनी केलाय. त्याचप्रमाणे खारलँड स्कीमवर गणपतीच्या अगोदर बारा ते पंधरा लाखांचं काम केलं असं दाखवून बिलं देखील काढण्यात आली असल्याचं त्यांनी सांगितलंय. अशा स्कीमवर चार पाच वेळा बिलं काढलेली आहेत, तरी प्रांताधिकारी व तहसीलदार यांनी संबंधितांची चौकशी करून यावरती योग्य ती कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
ना जनार्दन पाटील, माजी सरपंच जोहे. काल भरतीच्या पाण्यानं आमच्या जोहे भागातील खार दुतर्फा बोर्ली आणि खार दुतर्फा डोलवी या भागातील शेतीमध्ये खारं पाणी जाऊन पूर्णपणे भिजलेली आहे. ठेकेदार काम करतायत, निकृष्ट दर्जाचं काम करतायत. जे ठेकेदार ठेका घेत आहेत त्यांना साधं खा खारलँड म्हणजे काय आहे हे माहीत नसल्याकारणानं ते काम व्यवस्थित करू शकत नाही. आणि इथला अगोदर कसं होतं, आम्ही जोलीप्रमाणे काम करायचो, जोलीवर काम करायचो आणि इथला शेतकरी ज्यावेळी कामं करायचे त्यावेळी अगदी म्हणजे व्यवस्थित कामं असायची. परंतु खार दुतर्फा कोपर ज्या स्कीमवर हजारो रुपयाची कामं केली जातात, परंतु एकदा पावसाळा आला की पूर आल्यानंतर जो आमच्या अम अमरापूर भागात किंवा जोहे भागामध्ये जो पुराचं पाणी येतो तो खार दुतर्फा कोपरची खाण गेल्या कारणानंच येतो, नाहीतर अन्यथा आमच्याकडं पूर हा आम्हाला माहीत पडणार नाही. जर संबंधित ठेकेदार व्यवस्थित कामं केली तर संबंधित शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही आणि खारं पाणी जाऊन शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी Sagar डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.